Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
जोडमोहा वाघाडी नदी रुंदीकरण व खोलीकरण ठेकेदार मनमानी कारभार. जोडमोहा वाघाडी नदी रुंदीकरण व खोलीकरण सुरू आहे. ठेकेदार मनमानी कारभारामुळे शेतकरी वर्ग नाहक त्रस्त झाले आहे. जोडमोहा तालुका कळंब वाघाडी नदीवरील रुंदीकरण व खोलीकरण गेल्या दीड महिन्यापासून सुरुवात हे काम जिल्हा जलसंधारण विभागतर्फे काम सुरू आहे. याचे ठेकेदार राजेंद्र चौधरी, नागपूर शासकीय ठेकेदार यांच्याकडे हे काम असून हेतू परस्पर हे काम एका टोकापासून तर दुसऱ्या टोकापर्यंत जेसीबी पोकलांड मशीनद्वारे काम करावयाचे होते, परंतु ठेकेदार याच्या मनमानी कारभारामुळे हे काम वाघाडी नदीच्या मधोमध काम सुरू केले. त्यामुळे शेतकरी मुकेश नथुजी लिलारे गट सवे नंबर एकतीस तीन हे असून सुभाष लखुजी आडे गट सवे नंबर तीस चार, काशीनाथ लखुजी आडे गट सवे नंबर तीस तीन हे असून सध्या आता पावसाळ्याचे दिवस सुरू झाले असून शेतकरी वर्गाने आपल्या शेतात कापूस बियाण्याची पेरणी सुद्धा केली आहे. जर भविष्यात वाघाडी नदीला महापूर आला तर त्यामुळे शेतकरी वर्गाचे अतोनात नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. तरी यवतमाळ जिल्हाधिकारी विकास मीना यांनी तातडीने लक्ष देऊन जोडमोहा वाघाडी नदीवरील रुंदीकरण व खोलीकरण हे काम एका टोकापासून तर दुसऱ्या टोकापर्यंत घ्यावयाचे होते, परंतु ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे हे काम वाघाडी शासकीय ठेकेदार यांच्याकडे हे काम असून हेतू परस्पर काम वाघाडी नदीच्या मधोमध का आहे? जर भविष्यात वाघाडी नदीला महापूर आला तर यांनी तातडीने ल ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे हे काम वाघाडी नदीच्या मधोमध काम सुरू केले आहे. त्यामुळे नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. वाघाडी नदीला पूर आल्यास संपूर्ण पूर शेतामधून जाईल असे तिन्ही शेतकरी पब्लिक पोस्टशी बोलताना सांगत होते. जर पुराने शेत वाहून गेल्यास याला जबाबदार कोण? नागपूर येथील शासकीय ठेकेदार राजेंद्र चौधरी हे राहतील असेही बोलताना मुकेश नथुजी लिलारे, सुभाष लखुजी आडे, काशीनाथ लखुजी आडे यांनी आपल्या पब्लिक पोस्टशी बोलताना प्रतिक्रिया व्यक्त केल्या. हे विशेष कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.